तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपण बघतोय साक्षी या चैतन्याला कसल्या तरी ज्वेलरीचे फोटो दाखवत असते. ही ज्वेलरी खूप एलिगंट आहे, बघ ना रे चैतन्य. चैतन्य म्हणतो अगदी तुझ्यासारखी. साक्षी म्हणते चल विषय नको बदलू, तू आधी बघ किती छान ज्वेलरी आहे. आता चैतन्याचं साक्षीच्या घड्याळाकडे लक्ष जातं आणि तो म्हणतो अरे बाप रे, मला अर्जुन आणि सायलीला घ्यायला जायचं होतं, किती उशीर झालाय साक्षी. साक्षी माझा फोन कुठे आहे? साक्षी म्हणते अरे तुझा फोन मगाशी ऑफ झाला होता ना, तर मी ऑफच ठेवला आणि चार्जिंगला लावला आहे. आता हा चैतन्य म्हणतो काय यार साक्षी, तू फोन कशाला ऑफ ठेवला, अर्जुन फोन करत असेल ना. साक्षी म्हणते अरे ठीक आहे मग तू फोन कर ना. चैतन्य म्हणत असतो अगं ऑलरेडी खूप उशीर झाला आहे, मला जावं लागेल तिथे अर्जुनला भेटायला. मग साक्षी त्याला कन्व्हिन्स करते अरे हे बघ माझं ऐक, म्हणजे मी फक्त सल्ला देते तुला, तू त्यापेक्षा अर्जुनशी फोनवरच बोल ना, तसंही ते ऑलरेडी पोहोचले असतील इथे. चैतन्य थोडासा विचार करतो आणि म्हणतो हम्म, साक्षी मॅडम तुम्ही नेहमीच बरोबर सल्ला देतात. आणि मग साक्षी म्हणते हो का खरंच, आणि पुन्हा त्याला ज्वेलरी दाखवण्यात बिझी ठेवते. तर पुढे आपण पाहतोय आपला हा अर्जुन झोपेमध्ये नाचत असतो. <laughs> सायली येऊन त्याला उठवत असते, अहो सर उठा ना. अर्जुन गडबडीत उठतो आणि मग सायली म्हणते सर स्वप्न वगैरे बघत होतात की काय तुम्ही? तेव्हा अर्जुन म्हणतो तुम्हाला कसं कळलं मी स्वप्न बघत होतो? आता सायली म्हणते मला माहिती आहे तुम्ही काय स्वप्न बघत होतात. अर्जुन म्हणतात कुठलं स्वप्न बघत होतो मी सांगा बरं. आता जरा घाबरलाय अर्जुन. सायली म्हणते दुसरं काय, एवढ्या दिवसापासून कोर्टात गेला नाहीत, केस लढल्या नाहीत कुठल्या, तर नक्कीच कोर्टात हातवारे करून भांडत असताल कोणाशी. अर्जुन म्हणतो हां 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 तेच तेच बघत होतो स्वप्न मी, तुम्हाला कसं कळलं? सायली म्हणते त्यात काय सर कळण्यासारखं, अहो खूप दिवस झाले तुम्ही गेले नाही आहात ना कोर्टात, बरं मी तुमचा डब्बा करून ठेवलाय, तुम्हाला जायचं असेल ना आज? अर्जुन म्हणतो अजिबात नाही, मी आज कुठेही जाणार नाही, माझी सुट्टी आहे. सायली म्हणते अहो पण मी डब्बा केला होता तुमचा. अर्जुन म्हणतो सगळ्यांना कळलं पाहिजे घरच्यांना, आज खूप थकलोय मी, आपण खूप मेहनत घेतली माथेरानमध्ये. हे ऐकल्यावर सायली जरा ऑकवर्ड फील करते आणि मग म्हणते बरं ठीक आहे हरकत नाही, तुम्ही आराम करा, मी खाली जाते. मग आता अर्जुन विचार करतो किती स्पेशल मॉर्निंग आहे ही माझी, मी सकाळी सकाळी सायलीचा चेहरा बघितला, आता माझा दिवस सुंदर जाणार, मला आयुष्यात आणखीन काही नको, सकाळी सकाळी अशी मस्त मिसेस सायलींच्या हातची कॉफी आणि त्यांचा चेहरा बस. प्रिया पहाटे पहाटे बाबा करून रविराजकडे आली आहे. रविराज म्हणतात तन्वी बाळा झाली की नाही झोप? तेव्हा ही म्हणते हो झाली ना. रविराज म्हणतात तू काल खूप उशिरा आलीस ना, म्हणलं झोपू देत तुला निवांत, तुझी फ्लाईट लेट झाली का? तेव्हा ही म्हणते हो थोडीशी लेट झाली. नागराज आणि सुमन सुद्धा तिथे येऊन बसलेत. सुमन विचारते ए तन्वी कशी झाली ट्रिप, काय काय बघितलंस तू? नागराज म्हणतो अगं सुमन जरा शांत हो, किती प्रश्न विचारतेस, चहा वगैरे तर पिऊ दे ना, सांगेल ती. आता रविराज म्हणतात अरे काय आम्ही दोन दिवस तुला बघितलं नाही ना म्हणून खूप मिस करत होतो बाळा. प्रिया म्हणते बाबा मी पण खूप मिस केलं तुम्हाला, तिथे एवढं छान छान शिकायला मिळत होतं पण तरी मला आठवण येतच होती तुमची. मग आता सुमन म्हणते आज ना मी तुझ्या आवडीच्या तांदूळाच्या वड्या काय खीर बरंच काय काय केलंय असं सांगते ती.
नागराज म्हणतो अगं सगळा मेनू नको वाचून दाखवू तिला, बघेल ना ती जेवताना. तन्वी आता फ्रेश व्हायला निघत असते तेव्हा ही सुमन म्हणते थांब जरा तन्वी, मला ट्रिपचे ना फोटो आणि व्हिडिओ दाखव, कधी राजस्थान बघू असं झालंय मला, खूप फोटो काढले असतील ना. रविराज म्हणतात अगं मग काय सुमन, अलीकडची मुलं स्वतःच्या डोळ्याने कमी आणि कॅमेऱ्याच्या डोळ्याने जास्ती बोलतात, अगं दाखवेल ती तुला सगळं. मग लगेच ही म्हणते अगं दाखवते ना तुला सुमन काकी, आलेच हं, फोन रूममध्ये आहे माझा. आता ती तिथून निघाली आहे, काय दाखवणार ही फोटोज आणि व्हिडिओज, आता टेन्शन आलंय हिला. <laughs> आणि प्रेक्षकांनो पुढच्या सीनमध्ये तुम्ही अख्ख्या मालिकेत एकच गाणं ऐकणार आहात. अर्जुन एवढा रोमॅन्टिक झालाय आणि आपल्या अनरोमॅन्टिक सायलीच्या प्रेमात पडलाय बिचारा. आणि आता इथे तो गाणं ऐकतोय, कधी तू ते अंग अंग मोहरणारी, स्वप्नील जोशींचं गाणं नाही का, ते गाणं त्यांनी प्ले केलंय आणि अख्खं गाणं प्ले केलंय. म्हणजे विचार करा तुम्ही काय दाखवणार आहे त्याच मालिकेत. तर आता तो इमॅजिन करतोय सायली त्याच्यासोबत अशी छान प्रेमाने वागतीये, म्हणजे हे सगळं तो सगळ्यांच्या समोर करतोय बरं का, तिच्या मागे मागे काय फिरतोय, म्हणजे जसे रिअल नवरा बायको प्रेमात पडल्यावर वागतात ना, अगदी तसं वागतोय अर्जुन. सायलीचा पदर काय धरतोय <laughs> हे फनी पण वाटलं, म्हणजे रोमॅन्टिक कमी आणि फनी जास्ती वाटलं. आणि मग तो सायलीला असं जवळ घ्यायचा प्रयत्न करतोय किचनमध्ये जाऊन आणि बरंच काही. <laughs> आणि आता त्याला सगळीकडे सायलीच सायली दिसायला लागते. काही पण दाखवलंय हा प्रेक्षकांना, <laughs> सॉरी पण हे जास्ती फनी वाटतंय. आणि पुढे बघा, पुढे हा, अ, ती सायली त्याचे गालगुच्चे घेत असते, म्हणजे हे सगळं गाणं सुरू असताना चालू आहे बरं का. आणि हा एवढा खुश होतो की तिथे असलेल्या कोथिंबीरीच्या काड्या अंगावर भुरकाळून घेतो. आणि आता जरा जागा झालाय तो प्रत्यक्षात, कारण कल्पना ताई चांगल्याच ओरडतात, अरे काय चाललंय, किती कचरा केलाय, चल सरक बाजूला अर्जुन. अर्जुन आता तिथेच बसलाय आणि विचार करतोय घरचे सगळे मला वेडेच समजत असतील, पण ही स्पेशल फिलिंग मी चैतन्याला सांगतो फोन करून. तो आता फोन घेतो हातात, पण विचार करतो अरे आज तर कुठल्याच केसची हिअरिंग नाहीये आणि मीटिंग पण मीच कॅन्सल केली आहे, म्हणजे चैतन्य कन्फर्म घरी असणार आहे, तो पण खूप खुश होईल. आता तो चैतन्याच्या घरी जायचा विचार करतोय. इकडे या आगाऊ प्रियाने तिचा मोबाईल जगमध्ये बुडवलाय आणि बाय बाय करून बाहेर आली रडत रडत, बाबा बघा ना माझा मोबाईल पाण्यात बुडला हो. बाबा मी फोन आणायला आत गेले ना तर मी विचार केला थोडं फ्रेश व्हावं, पण नेमकं माझा फोन पाण्याने भरलेल्या बादलीत पडला हो बाबा, आता माझं कसं होणार, बघा ना काय झालंय, काहीच नाहीये आत. आता नागराज बघतो आणि म्हणतो अरे दादा गेलाय हा फोन कंप्लीट. तन्वी मुद्दाम नागराजकडे फोन देते. नागराज म्हणतो अरे दादा याच्यातले फोन मेसेजेस फोटो बिटो सगळेच उडले असतील की रे. रविराज म्हणतो अरे काही नसेल झालं एवढं. नागराज म्हणतो नाही दादा गेलाच हा फोन. आता प्रिया म्हणते बाबा मी तिथे गेले, तिथला सगळा अभ्यास होता हो माझा, डिझाईन फॅब्रिक सगळंच्या सगळं. मग सुमन म्हणते अरे देवा खूप नुकसान झालं ग.
मग प्रिया म्हणते अगं मला दाखवायचे होते काकी तुला सगळेच फोटो. नागराज म्हणतो हे सगळं तुझ्यामुळे झालंय सुमन, कशाला मागे लागली होती तिच्या फोटो दाखव म्हणून. रविराज म्हणतात अरे तिच्यावर नको ओरडूस, जाऊ दे अगं बाळा तन्वी, काही झालेलं नाही एवढं, आपण दुसरा फोन घेऊ, आजच्या दिवस तू माझा सेकंड हँड फोन वापर. प्रिया कसली आगाव आहे, लगेच रडायला लागते. रविराज म्हणतात अरे काही नाही एवढं नको टेन्शन घेऊ बाळा, आपण नवा फोन आणूया हं. पण आता सुमनला जरा शंका आली आहे बरं का प्रेक्षकांनो, असो. पण आता हा चैतन्य निघालेला असतो ऑफिसला. बरं आत्ता तर अर्जुन म्हणला ना सगळ्या मीटिंग कॅन्सल आहे, मग हा कुठे चालला कोणास ठाऊक. आता <laughs> ही साक्षी त्याला डब्बा देते आणि म्हणते किती काम असलं तरी जेवण करायचं. चैतन्य म्हणतो thank you would be Missus Gadkari. Sakshi म्हणते हे बघ फोन करत जा हं सारखा, मी वाट बघेल तुझ्या फोनची. मग चैतन्य म्हणतो मला असं वाटायला लागलंय की आपलं लग्न ऑलरेडी झालंय. साक्षी म्हणते हो पण मिस्टर गडकरी आपल्याला ऑफिसला तर जावंच लागेल ना लग्न झालं तरी, त्यामुळे लवकर जा आणि लवकर ये. चैतन्य आता गेलाय. आता साक्षी विचार करत असते thank God हा आज तरी गेला, मला असं वाटलं आजही चिटकून बसतो की काय मला, पण आता मला लवकरात लवकर हे पुरावे शोधावे लागतील, याच्या घरी काही ना काही असेलच आश्रमाच्या बद्दल, माझ्याकडे वेळ कमी आहे साक्षी, आता लवकर कामाला लाग, आवर लवकर. आता असा विचार करून तिने चैतन्याचं सगळं घर धुंडाळलंय की काही भेटतंय का तिला पुरावा म्हणून. इकडे हा अर्जुन सायलीच्या स्वप्नरंजनात अडकलेला आहे, म्हणजे काही माथेरानचे क्षण, काही आता घरी बघितले ते क्षण त्याला आठवत आहे आणि तो गालातल्या गालात हसतोय आणि विचार करतोय माझी ही स्पेशल फिलिंग मला माझ्या मित्राला सांगायचीच आहे आणि तो खूप एक्सायटेड आहे, I mean love असं म्हणून. आणि आता पुन्हा जो एक आठवड्यापासून आपण प्रोमो बघतोय तेच प्रोमो ते पुन्हा दाखवत आहे. तर प्रेक्षकांनो असा होता आजचा रिव्ह्यू. काही दाखवलेलं नाहीये त्यांनी आज, फक्त गाण्यातच टाइमपास केलाय. पूर्ण डिटेल व्हिडिओ देऊन सुद्धा एवढाच व्हिडिओ झाला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा रिव्ह्यू मला नक्की कळवा. प्रेक्षकांनो या चैतन्याच्या अफेअरमुळे सगळ्यात जास्ती त्रास अर्जुनला होणार आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.